माऊली तुकाराम, हे देवा माऊली तुकाराम, हे बाळू मामा तुकाराम, बाळू मामा तुकाराम. नावाने, बाळू मामा नावाने, घोड्याच्या नावाने, बोला बोला नावाने. जय बाळू मामा. मनाला बरं वाटलं का? भगवंताचं नामस्मरण, देवाच्या दारात देवाचं नामस्मरण केल्यानं आपल्या शरीरातल्या लाल पेशीची संख्या वाढते आणि देव मी का मागणं आले असं बोलत बसले लाल पेशीची संख्या कमी होते. हर घर में भले करना, एक नारा पूजेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय बाळू मामा बोलेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय बाळू मामा बोलेगा. भारत मामा बोलेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय बाळू मामा बोलेगा. हे बघा, सद्भक्त कृष्णा थोरात, राहणार थोरातवाडी, या सद्भक्तांना आमच्या ओवीकार मंडळाला एकशे एक रुपये बहुमान दिले. त्यांनी एका हाताने दिले, माझ्या भगवंत बाळूमामाने दहा हाताने देवावं देवाचरणी विनंती आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. म्हणून बाबा, माझा बाळू मामा कुणासाठी पाणी आणाय गेलाय? कुणासाठी आणाय गेलाय हो पाणी? कुणास ठाऊक? आम्ही ऐकाय आलोया. मालिका बघितली, त्या त्या मालिकेत माझ्या मामाने आईला उद्धट शब्द वापरलेला ऐकलाय काय कोणी? नाही.
दुसरा गुरु पंढरीचा पांडुरंग आणि तिसरा गुरु म्हणजे माझा मुळे महाराज. हे माझ्या मामानं आईला आणि वडिलाला मान सन्मान दिला, त्यामुळे माझा बाळू मामा आज देव आहे. सार्थक होईल नर जन्मात करुणी.